नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणू येथे रामवाडी गणेश मित्र मंडळ यांचे विसर्जन व मिरवणूक संपन्न. माजी नगराध्यक्ष भारत रजपूत यांच्या 34वा श्री गणेशोत्सव palghar जिल्ह्यात नाही, संपूर्ण महाराष्ट्रात असे डहाणूतील श्री गणेश उत्सव साजरे केले जाते. हा गणेशोत्सवात पहिल्या दिवसापासून दर्शन व प्रसाद व आशीर्वाद घेण्यासाठी दररोज हजाराच्या संख्येने गर्दी असते. एक दिवसा अगोदर गणेश उत्सवात महाप्रसादाचे आयोजन केले जाते. हा श्री गणेश उत्सव 34 वर्षापासून सतत साजरा केला जातो. या श्री गणेशाची या संपूर्ण महाप्रसाद व आशीर्वाद घेण्यासाठी अनेक सर्वपक्षीय राजकीय नेते, ग्रामस्थ, कार्यकर्ते, सर्व जाती धर्माचे लोक उपस्थित असतात. तसेच सप्टेंबर 14 रोजी सायंकाळी भव्य मिरवणूक काढून आतिषबाजी करून बाप्पाचे गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या घोषणाने विसर्जन करण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष व बीजेपी palghar जिल्हा अध्यक्ष भरतभाई राजपूत, माजी नगराध्यक्ष जगदीश राजपूत व मंडळाचे कार्यकारिणी उपस्थित होते. रिपोर्ट IndiaNews28 Rahim Qureshi, डहाणू विधानसभा मतदारसंघाचे रिपोर्ट.
आपला रामवाडी मित्रमंडळ गणेश उत्सव हे 34 वर्ष झाले साजरा करताना आणि हे साजरा करताना आम्ही जे मित्रमंडळ म्हणून सुरू केलेलं रामवाडी मित्रमंडळ, ते आमचे मी स्वतः भरत राजपूत, त्याच्यानंतर भाऊ जगदीश राजपूत, शेखर सहामते, सचिन पाटील, अंकित जयस्वाल, संदीप कुमार, संतोष बडाबाबूस आणि रितेश, हे सर्व रामवाडी मित्रमंडळ 34 वर्षापासून हे मंडळमध्ये काम आपण सर्व करतोय. आणि हे गणपती बाप्पामध्ये एवढा विश्वास आहे की तुम्हाला सांगतो, जे जे तुम्ही मागा 100% तुम्हाला रामवाडी मित्रमंडळ गणपती बाप्पा तुमची मनोकामना पूर्ण करणार. हात वरती करून मागा, जे मागायचे ते मागा, 100% गणपती बाप्पा पूर्ण करणार. कारण हे 34 वर्षात आम्ही एक शायरी बोलून सुरू करतोय मी. वक्त से लड़कर, वक्त से लड़कर जो नसीब बदल दे, इंसान नहीं इंसान वही जो अपनी तकदीर बदल दे. कल क्या होगा कभी मत सोचो, कल क्या होगा कभी मत सोचो, क्या पता कल वक्त खुद अपनी तस्वीर बदल दे. आणि महत्वाचं एक कार्यक्रम सक्सेस करण्यामध्ये आपले कलेक्टर राजकारण करतो फक्त समाजासाठी. आमच्याकडे येणारा कोणताही व्यक्ती हिंदू असो, मुसलमान असो, ख्रिश्चन असो, तो माणूस म्हणूनच आम्ही त्यांना ट्रीटमेंट देतो. हे गणपतीमध्ये खासियत काय तुम्हाला सांगतो मी, ह्याच्यामध्ये सर्वच समाजाचे लोक विसर्जनमध्ये येतात. त्याच्यामध्ये आपले हिंदू समाज तर असतीलच, त्याच्यानंतर ख्रिश्चन समाज, मुस्लिम समाज, शीख, ईसाई, त्यांच्याही मनापासून मी त्यांच्याही आभार व्यक्त करतो, कारण असं प्रेम लवकर कुठेला बघायला भेटत नाही. आणि सर्व पक्षाचे लोक इथे उपस्थित आहेत. महाराष्ट्रामध्ये किती पण पक्ष असेल, पण इथे प्रेम देणारे लोक रामवाडी मित्र मंडळावर सर्वांचा प्रेम नेहमी असतो. मनापासून तुमचा मी आभार व्यक्त.